Hey guys, back to back new vlog. तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे, हा जो वॉटरफॉल आहे पनवेलमध्ये वलवली गाव इथे आहे आणि इथं कसा यायचा, कुठून रस्ता येतो तुम्हाला मी सांगणार आहे आणि कुठल्या जागेवर जायचा ते पण सांगणार आहे. गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे, हा जो वॉटरफॉल आहे पनवेलमध्ये वलवली गाव इथे आहे आणि इथं कसा यायचा, कुठून रस्ता येतो तुम्हाला मी सांगणार आहे आणि कुठल्या जागेवर जायचा ते पण सांगणार आहे. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला जर यायचं असेल तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल कुठून कसं यायचं आणि कुठून कुठपर्यंत जायचं. तर गाईज, चला भेटूया पुढे, जाऊया आपण. अगोदर तर आपल्याला यायचे वलवली गाव, बघू शकतो. सो हे गाईज, हा आहे वलवली गाव. तर इथे येण्यासाठी आपल्याला पनवेलला यायला लागेल अगोदर. पनवेलवरून फक्त 20 मिनिटामध्ये वलवली गावाच्या स्टॉपवरती याल तर तुम्ही इथून सरळ चालत चालत जाल तर बघू शकता, सरळ गेलो गेलो का आपल्याला येईल एक मंदिर गणपती बाप्पाचं. तर या गणपती बाप्पाच्या मंदिरात आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. एकदम दर्शन करायचं इथं आणि मस्त की जायचं, गणपती बाप्पाला प्रार्थना केली आणि मी चाललो आता वरती. आणि आज मी आज तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी कसं कसं स्पॉट आहेत आणि कुठे कुठे जायचं फिरायचा. आणि गाईज, गणपती बाप्पाला दर्शन घेऊन आपण सरळ निघायचं, सरळ जो वॉटरफॉल दिसतो तिकडे जायचं, सरळ सरळ सरळ. इथं आल्यानंतर आपल्याला बघू शकतो वॉटरफॉलचा किती चांगला व्ह्यू येते. आणि बघू शकता इथं आल्यानंतर आपल्याला दोन रस्ते बघायला भेटतील गाईज. आणि आपल्याला जर खाली जायचं आहे, अगोदर समोर जायचं वॉटरफॉल, तर ह्यो सरळ रस्ता दिसतो ना स्ट्रेट तो, आणि यो जो लेफ्ट साईडला रस्ता गेलेला आहे, ह्यो लेफ्ट साईडला ह्यो रस्ता तो वरती जायचा आणि हा रस्ता सरळ आहे तो वॉटरफॉल जवळ जायचा. तर आपण सरळ रस्त्याने जाऊया, अगोदर तुम्हाला दाखवतो. गाईज, मंदिराजवळ जर आपण सरळ सरळ आलो, मंदिराजवळ शिरता आपण इथं पोचू. तर इथून आपण आले होतो, एक रस्ता इथं आहे जो की खूप चांगला व्ह्यू देतोय आणि दुसरा रस्ता इथून एक आहे जो एक छोटा व्ह्यू देतोय धरणाचा, डबल व्ह्यू, एकदम सुंदर असा व्ह्यू इथून पण येते. तर गाईज, पहिले तुम्हाला अगोदर मी इथला रस्ता सांगतो. तुम्हाला इथून सरळ जायचं आहे, बघू शकता हे जे आहेत ना प्लॅन्ट, त्याच्या खालून सरळ जायचं, इथून रस्ता आहे. त्यानंतर तिथं पण आहे आणि तिथं वरती जायचं पण तुम्हाला रस्ता सांगतो मी, सगळं सांगतो, पूर्ण ब्लॉग बघत राहा. तुम्ही सांगितलेल्या रस्त्याला जर फॉलो केलं तर तुम्हाला हा व्ह्यू लवकरच बघायला भेटेल. बघू शकता हा व्ह्यू किती सुंदर आहे आणि खूप आज पाऊस पडला होता आणि पाणी पण खूप आहे, बघू शकता. सर्वात अगोदर तुम्हाला हा खालचा व्ह्यू, त्यानंतर तुम्हाला तिथे नेतो, त्यानंतर तुम्हाला वरती पण दाखवतो मी कसं जायचं. बघू शकता गाईज, हे बघा किती सुंदर असा व्ह्यू.
तुम्हीच बघा आणि या गाईज, नक्की या. यायचं प्लॅन ठरलं असेल तर नक्की या. हो गाईज, किती सुंदर असा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल गाईज. तशी जो पहिला पहिला स्पॉट आहे तुम्हाला सांगतो मी. टोटल तीन जागेवर जायचं आपल्याला. ही पहिली जागा आहे गाईज, बघू शकता इथं किती सुंदर असा व्ह्यू आणि डबल व्ह्यू होता आणि डबल वॉटरफॉल व्ह्यू गाईज. हा पहिला व्ह्यू. इथे येऊन तुम्ही बिंदास फोटोशूट करू शकता. तिथं जाऊ नका जवळ, पावसाळ्याच्या वेळी जाऊ नका तिकडे जवळ. इथून फोटोशूट करा आणि वरती जा, वरती पण शूट करा बिंदास, पण सांभाळून. बघू शकता गाईज, पूर्ण डोंगर एकदम फोडलेले आहे, डगर डगर आहे बेकार. तिथं कोण जायत नाही काहीच, कारण की खालती खूप खूप डगर आहेत, लागतात पायाला आणि वरून पण रिस्क आहे. त्यामुळे इथपर्यंत या, बिंदास फोटोशूट करा आणि परत जा वरती, जास्त थांबू नका. आणि त्या दुसऱ्या वॉटरफॉलवरती तुम्हाला दाखवतो, तिथं जा तुम्ही. आणि जसं तुम्ही इथून त्या त्या वॉटरफॉलवरती गेलो छोटे, आता वरचे पण वॉटरफॉलवरती बघू शकता, फुल एन्जॉय मोठे. हा रस्ता आहे बघा, इथून तुम्ही सरळ गेलो ना तसं रिवर्स या आणि इथून जा. आणि सिम्पल रस्ता आहे गाईज, लगेच भेटेल रस्ता तुम्हाला. आणि तिथे गेल्यानंतर व्ह्यू चेक करा. तुम्ही सरळ आल्यानंतर वॉटरफॉलकडे, वॉटरफॉलच्या निशाणाकडे या, सरळ रस्ता आहे आणि बघू शकता हा व्ह्यू बेहतरीन. आज पाऊस खूप जोरान पडले, त्यामुळं आज जास्त पाणी आहे. आणि समोर जाऊ नका गाईज, प्लीज, कोणीच जाऊ नका समोर. कोण जायत पण असं समोर पण जाऊ नका. लहान लहान छोटी छोटी मुलं पण जाण्याचा प्रयत्न करतात, कारण की काय तसा अचानक भयानक दगड पडण्याचं काय यानं आहे. पण जी वरती पब्लिक असते ना, ते जर चुकून काय छोटी छोटी दगड फेकली तर ती वाहत येईल आणि डोक्यावर पडेल, मग इथंच पडायला लागेल आपल्याला. त्यामुळे सांगतो मी, तिथपर्यंत जाण्याची कोशिश करू नका काय. तिथून फोटोशूट करा आणि जा रिटर्न मागं. आणि त्यानंतर आता तुम्हाला मी नेतो मी वरती. वरती झाला तिथून रस्ता आहे. इथून इथून जाऊ नका वरती, इथून झालं नाही तर रागान. इथून फोटोशूट करा बिंदास आणि बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू. आता किती सुंदर असं दिसतोय. तुम्ही इथं पण फोटोशूट करा आणि जसं आले हो तसं लगेच रिटर्न चला. 10-15 मिनटं थांबा आणि रिटर्न चला फोटोशूट करून. आता मी तुम्हाला सांगतो नवीन लोकेशन, एक तिसरा स्पॉट एकदम सुंदर असं. तीन चार स्पॉट सांगणार मी गाईज तुम्हाला वलवली वॉटरफॉलचे. हे बघा किती सुंदर असा व्ह्यू येते आणि इथून पण खूप सुंदर असा व्ह्यू. आणि काय तर तुम्हाला मी वरती जायचा रस्ता सांगतो गाईज. मला फक्त 5 मिनटं लागतात वरती जायला, तुम्हाला जरा टाईम लागेल, पाय बी दुखतील तुमचं, कारण की मला लय हौस आहे वरती ते चढायची डोंगरावर. मी इथं हप्त्यातून तीन चार वेळा येतो. मी चुकून फक्त घरी नसलो मी इथे येत नाही, नाही तर मी इथे येतच कधी पण. आणि बघा, जसं तुम्ही आले हो ना तसंच रिटर्न चला इथून खालून, जिथं आपण अगोदर होतो तिथं जा परत. चला गाईज, तुम्ही इथून गेले होते तिथं आपण, तर तिथून परत या रिटर्न. आणि बघा हा रस्ता वरती जायचा. जर तुम्हाला वर जायचं असेल तर वर जायला जास्त टाईम नाही लागणार गाईज. तुम्ही तर 20 मिनिटाच्या आत पोहोचाल सहज आरामशीर, काय टेन्शन नाही. फॅमिलीसोबत असू दे तरी पण पोहोचाल लवकर. हे बघा इथून रस्ता आहे, थोडं दंबाल मध्ये स्टॉप पण भेटेल तुम्हाला मस्त की थांबायला, तुम्हाला बसायला. आणि बघा इथून आपण सरळ गेलो तर तो वॉटरफॉल भेटेल. डबल वॉटरफॉल आहेत काय, एक वरती एक खालती पण आहे. तुम्हाला रस्ता सांगितलेला आहे मी. आणि आता इथून वरती जायचा रस्ता आहे, हे बघा हा. चला तुम्हाला मी दाखवतो, बघत राहा, फॉलो मी.
सो गाईज, अशा प्रकारे तुम्ही इथं थोडासा वरती चढाल. इथून गाड्या तर खालतीच पार्क करा तुमच्या असतील तर. इथं गाड्या येत नाही आणि इथं गाड्या येतात पण उतरताना जरा प्रॉब्लेम होतं. इथं नका आणू गाडी. आणि बघा, हा रस्ता दिसेल गाईज तुम्हाला. हा एक छोटासा रस्ता आहे, इथूनच जायचे तुम्हाला गाईज. सरळ सरळ चला, या रस्त्याला फॉलो करा आणि चला आपण डायरेक्ट पुढे भेटूया. हा रस्त्याला फॉलो करू आपण, तिथं आपण भेटूया आणि तिथून तुम्हाला दाखवतो दोन रस्त्यात वरती जायचे. चला गाईज, थोडे वरती चढल्यानंतर अजून तुम्हाला हा व्ह्यू बघायला भेटेल. चेक करा, चेक आउट, एकदम सुंदर असा व्ह्यू. आणि इथून आल्यानंतर तुम्हाला दोन रस्ते बघायला भेटतील. अगोदर सरळ चला तुम्ही, तुम्हाला सांगतो. इथं आल्यावर तुमचे पासने पासच होतील, त्यामुळे जरा ब्रेक घ्या आणि चला तुम्हाला दाखवतो दोन रस्ते कसे आहेत ते. सो गाईज, सरळ सरळ आल्यानंतर तुम्हाला ती एक छोटी मोठी डगर लागेल. नंतर सरळ यायचे, हा झाडाच्या खालून जायचे बिंदास. आणि खालती पण बघा. त्यानंतर आपल्याला जे हे दोन रस्ते आहेत ना, हे इम्पॉर्टंट आहे गाईज. रस्ता चुकल्याने रिक्स होऊ शकतो. बघू शकता, एक हा रस्ता आहे, ते बघा दोन मुलं चाललेत. हा जो रस्ता आहे जो जरा रिक्स आहे, यंग पोरांसाठी बरोबर आहे आणि हा फॅमिलीसाठी बरोबर आहे रस्ता. आणि ती मुलं पण बघायला लागली इकडं. आता गाईज, मी तर इथून जाणार. हा पहिला रस्ता आहे, रस्ता जरा शॉर्टकट आहे. इथून 15 मिनटं लागतील तर इथून 5 मिनटं लागतील, असा विषय आहे. आणि गाईज चला, तुम्ही फॅमिलीसोबत असाल तर इथून जा आणि पावसाळ्यात इथे येऊ नका. पावसाळी रस्ता रिक्स आहे. उन्हाळी असेल तर ठीक आहे, ऊन बिन असेल तर या इकडं. पावसाळी नका येऊ इथून. तुम्ही यंग पोर असेल तरी पण, फर्स्ट टाइम येत असेल ना तरी पण इथून नका जाऊ. लेफ्ट मारा, राईट नका जाऊ. साईज सरळ आलं ना तुम्ही इथून तर हा दोन रस्ते भेटला, हा दोन वी शेप, एक लेफ्ट एक राईट. तुम्ही राईट मारून जा गाईज, कोणी पण असू दे, राईट मारून जा. आणि मी लेफ्टमधून चाललो कारण की मला लवकर पोचायचं आणि मला सवय आहे, मी इथून जातो नेहमी. आणि पाय जास्त सरकतं इथून आणि पावसाचा दिवस आहे, बघू शकता पाणी तर चालूच आहे रस्त्यान. हे बघा, अशा प्रकारे रस्त्यात. आणि या रस्त्यात विंचूसुद्धा असतं. एक ब्लॅक विंचू पकडला होता जग्गूभाईनी, एक ब्लॉग आहे आपला तो बघायचा. आणि आता मी चाललो इथून 5 मिनिटांवरती पोचल. आणि हा कसा रस्ता भयंकर आहे तर तुम्हाला आता समजेल. हे बघा, असं असं रस्ता आहे तिथे आणि खूप जास्त रिक्स आहे या रस्त्यावरती पाय सरकण्याची. हे बघा, असे रस्ते आहेत आणि पाय खूप दुखतात. हे बघा, किती वरती आलो लगेच. हा, आणि हा रस्ता किती रिक्सी आहे तो तुम्हाला आता बघायला भेटेल बघा. तो गाईज, तुम्ही एवढा वरती आल्यानंतर एक जी रिक्षी हे बघा, आता परलेस तो एक ही रिक्स जागा आहे, ती आहे ही. ही बघा, इथून चढायला लागतंय आणि किती चिपचपीत जागा आहे, शेवाली आहे, सटकतं पाय. आणि मागं बघितल्यावर जाम भीती वाटते कारण की आपण उभं त्या ठिकाणी असतो.
त्यामुळे मी बोलतो तुम्हाला, तो रस्ता आहे तिथून जा. आणि इथून खूप भयंकर चढायला लागते. गाईज, मी वरती पोचलो. जो लेफ्ट साईडचा रस्ता होता तो तुम्हाला मी पाठवलं बोललो, तो तुम्ही इथं निघले असतं आणि मी राईट साईडच्या आलो शॉर्टकट इथून. हे बघा किती भयंकर जागा आणि मी इथून आलो आणि पब्लिक इथून येते. आणि सरळ जायचे आपल्या सरळ रस्ता, आपण इथं भेटू एकमेकाला. आणि सरळ खूप जास्त दम लागले, बोलायला भेटत नाही. त्यानंतर ह्या रस्त्याने सरळ जायचे तुम्हाला. तुम्ही कालून दोन्ही रस्ते पकडले तरी निघाले एकच जागे हो, त्यामुळे इथून सरळ चला. हे बघा वरच्या जागेवर जायचे. तुम्ही इथून सरळ आल्यानंतर तुम्हाला भेटेल ह्यो वडाचा झाड. इथून सरळ जायचं आहे. हा ही जी दगड आहे ते पण फोटोशूटला जागा आहे, पण रिक्स आहे, रिक्स घेऊ नका. आणि सरळ गेलो तर नंतर आपल्याला धबधबा वॉटरफॉल जो आपण खालून बघतो तो वरती भेटेल आपल्याला बघायला. चला तर जाऊया. वडाच्या झाडाच्या समोरून आल्यानंतर तुम्हाला भेटेल हा व्ह्यू बघायला. ही जी दगड आहे इथं खूप सारी पब्लिक येते, तुम्ही येण्याचा प्रयत्न करू नका. मी तर गाईज तुम्हाला बोललो ना, हप्त्यातून 3-4 वेळा येतो बिंदास. पण इथं आल्यानंतर खूप हवा येतं गाईज. आणि खालचा पण व्ह्यू बघू शकता, जाम भयंकर आहे. आणि ते बघा खालती पब्लिक, जो वॉटरफॉल तुम्हाला दाखवतो ना तो मी इथून दाखवतो. इथं गेलो होतो खालती. ही पब्लिक कोण आहे जरा मला ओळखत नाही नीट, बघू शकता. मागाशी आपण इथंच होतो आणि इथून आपण असं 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 इथून असं असं तो रस्ता आहे बघा, असं असं आलो इथं. आणि आता इथं आता तुम्हाला जो वॉटरफॉलचा जो पाणी येतो ना तो तिथून इथून येतो, तो स्पॉट दाखवतो. आणि इथं गेलं तर खूप एन्जॉय येतो, पण काय तिथं जायला रस्ता नाही ठीकठाक, आपली बस की बात नाही, तरी पण मी जातो तिथं गेलेलो आहे हो. जाम दम लागतं गाईज नॉन स्टॉप गेलो. आणि वरती पण खूप भारी व्ह्यू येतो, एकदम खतरनाक फोटोशूटसाठी पण एकदम भारी आहे. आणि बघा मी आता इथं उभा आहे, इथं उभं उभं राहू नका तुम्ही येऊन. मग आता तर गाईज हप्त्यातून 3-4 वेळा येतो फिक्स मी, आणि इथंच येतो गाईज, रात्रीचे पण येतो होतो गाईज मी कधी पण. आता गाईज खालती पण खूप सारी पब्लिक आलेली आणि आता वरती पब्लिक गेले, थोडाफार दगड भेटला तर खालती जाईल, कोणाचे लागू शकतं, त्यामुळे खालती जरा रिक्स आहे. त्यामुळे नीट जरा डोक्यावर दगड पडत वॉटरफॉलच्या जवळ जाऊ नका. वरती या तर भेटेल तुम्हाला आंघोळ करायला भिजायला, पण खालती नका भिजू. खालती फक्त फोटोशूट करा, एकदम भारी वाटेल. आणि बघा आता किती सुंदर असं डोंगर आहेत. आणि इथं आपले खूप सारे फ्रेंड राहतात, आपल्याकडे कामाला पण आहेत, आपण सोबतच आहे आमच्याकडे कामाला. चल काय जाऊया. आणि एक मुलगा आला इथं, तो ड्रोन घेऊन आला वाटतं. थोडं आपल्या पुढे जायचे सरळ सरळ, हा रस्ता दिसतो, हा रस्त्याने सरळ आल्यानंतर तुम्हाला भेटेल एक चांगला वॉटरफॉल बघायला. हे बघा हा गाईज, हा वॉटरफॉल बघायला भेटेल गाईज तुम्हाला एकदम सुंदर. इथं आल्यानंतर तुम्ही चप्पल करा इथंच.
आणि हे बघा वॉटरफॉल, इथं बिंदास येऊन आंघोळ धुवा, काय टेन्शन नाही गाईज. फक्त इकडे जाऊ नका पुढं. आता मी गाईज तुम्हाला दाखवतो पुढचा नजारा. आणि इथे येऊन बिंदास फुल फोटोशूट करा, आंघोळ करा, काय टेन्शन नाही. आणि काय तिथं थोडा तरी काय गेला डगर खालती तर डायरेक्ट माणूस असताना खालती माहिती आहे तुम्हाला किती, तुम्हाला दाखवलं बिरी डायरेक्ट डोक्यात जाऊन परल. त्यामुळे सांगतो चप्पल पण वाहत जाऊन गेली तरी लागल कोणचे. किंवा काही जी खडे असतात ना तिलाही पास जास्त पाणी पडलं का ते वाहत जातात खडी बिडी. आणि बघा फोटोशूट चालू आहे व्हायचा, कोण आहेत काय माहिती नाही. आणि आपण जाते जरा समोरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला नजारा, समोरचा नजारा बघा. आणि खूप जोरात पाणी चालले किंवा असं कुठलं डगा वगैरे छोटा टाकून जर टाकला तर काही सरळ वाहत जातं खालती ना, खालती खूप सारी पब्लिक असते. त्यामुळे सांगतो तुम्हाला खालती वॉटरफॉलला चिपकायला जाऊ नका, लांबचीच बघा धरणाचा व्ह्यू, पाणी भिजू नका खालती. वरती या पाहिजे तर भिजायला तिथं भिजा. आणि इकडे पण पाय सरकतं काही नीट या. मी तर माहिती आहे काय तुम्हाला हप्त्यातून 3-4 वेळा येतो आणि माझा ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटतात. आणि आता बघा काही समोरचा व्ह्यू आणि खूप जास्त पाय सरकतात, माझ्याकडून सरकतात, मी काय याना मोठा. हे बघा व्ह्यू, मग बोला म्हणा किती सुंदर असा व्ह्यू. काय बघू शकता किती रिक्स जागा आहे इथे, रिक्स जागा येऊ नका जायचं तुम्ही. मी तर येऊन दाखवतो तुम्हाला, पण तुम्ही येऊ नका. चला तर काय आपण जाऊया आता परत एकदा. अजून वरती पण खूप सुंदर असं आहे तिथं, म्हणजे काही फोटोशूटसाठी एकदम भारी आणि खूप वरती आल्यासारखं वाटतंय. आणि बघा किती फास्ट पाणी चालू आहे, त्यामुळे काय इथं पण पाहू नका ना, डायरेक्ट वावत वावत जाल, काही चान्स नाही थांबायला जास्त. त्यामुळे पुढंच पावा, तिथं बिंदास वरती आंघोळ धुवा, वरती आहे त्याच्यावर त्या पाण्याच्या दगडाच्या वरती, त्या वरती बिंदास वरती इकडं. चालतं काय आता आपण जाऊया घरी. गाईज हेच ते 3-4 स्पॉट होते गाईज, ते तुम्हाला दाखवलं मी स्पॉट. तर आता गाईज तुम्ही घरी जा, असंच जास्त वेळ थांबू नका, इथं बिंदास एन्जॉय करा, पण जरा पाणी पण नका करू, नाही तर जाल कोण वाहत. हे बघा जे वाढतं झालं तिथून तुम्ही आलतं, आता मी जसं सरळ आलतो बघा वरती त्या रस्त्यातून, आता मी पण जाऊ शकत नाही खालती, कारण की खूप चिकट जागा आहे ती. खालती जाणे तिथं रस्ता नाही बरोबर, तिथून तर दुसरा रस्ता होता ना लेफ्ट साईडचा, जसं त्या साईडचे तुम्हाला मी पाठवला त्या साईडतून परत रिटर्न जा, जसं आले तसंच जा. आणि जसं मी वरती जाऊन आलो ना त्या डगरांवर, तिथून नका जाऊ, आणि तिथून मी पण जाणार नाही आता, कारण की ते रस्ता रिक्स आहे जायचा यायचा बरोबर आहे ओके, जाताना बोललो सरसर सरसर जाल, त्यामुळे नको. मी तर काय आता फिरलो फुल, आता थोडा बसेल इथं आणि जाईल. आणि तर गाईज आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तर गाईज तुम्ही तुमचं नाव कमेंटमध्ये टाका, मी तुमचं नाव हातावरती कोरेल, हातावरती टाकेल पेन, आणि काही टेन्शन घेऊ नका. चला तर गाईज तुम्ही नाव टाका तुमचं. Bye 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 bye. Guys जी नावं काल आपल्या कमेंटमध्ये आली होती ब्लॉगवरती, त्या पहिलं नाव आहे रामकृष्ण हरी, कुणाल पाटील नाव टाकले रामकृष्ण हरी, तर त्याचं नाव आपण टाकले, तुम्ही सांगितलं तसा कुणाल बाई रामकृष्ण हरी माऊली. चला त्यानंतर आहे बंटी, बंटी पार्टीने केलेलं नाव आहे बंटी, हे बघा हे बंटी रामकृष्ण हरी. त्यानंतर अजून एक आहे, कुठे गेला ह्यो नील भाई, ह्यो नील पाटील आपला बॉडी बिल्डर फ्रेंड.
चालतं गाईज, आता या ब्लॉगला पण कमेंट करा, असं मी टाकील. या फेरीस तीन झालं. चालतं गाईज, बाय बाय. कमेंट करा, धडधड वाट बघतो. गाईज, जस्ट ब्लॉग एंडच करत होतो, तेवढ्याने एक आपल्याला एडिटिंग करत होतो, एडिटिंग पण फायनल झाली. तर आपल्याला एक मेसेज आला हर्ष भाईचा. त्यांनी मागचे जे मागच्या ब्लॉगला कमेंट केले, पहिले ब्लॉगला जो मी बोललो होतो त्याचं नाव टाकलं हर्ष. बघू शकतो, त्याचं पण नाव टाकलेलं आहे आपण. हे बघा, हर्ष आहे, बंटी आहे, अच्छे अच्छे जन आणि रामकृष्ण हरी आहे आणि एक इकडे नील आहे, नील आहे गाईज. चला तर गाईज, चार नाव आले आणि आता तुम्ही पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये तुमचं नाव कमेंट करा, मी पुन्हा करीन. तुम्ही करत राहा कमेंट, किती पण करा, मी आहे तयार. चला तर गाईज, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.